काल एक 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 मिनिट अध्यक्ष महोदय, काल एक मिनिट, एक मिनिट.
विदर्भामध्ये हे अधिवेशन होत आहे आणि विदर्भाच्या प्रश्नांवर जर कोणी वाचा फोडत असेल विदर्भाचा प्रतिनिधी, तर आपण बोलू दिलं पाहिजे, त्याला थांबवलं नाही पाहिजे. ही पद्धत बरोबर नाही अध्यक्ष महोदय.
काल जी दुर्घटना झाली ज्यामध्ये 9 व्यक्ती मृत्युमुखी पावले, तो माझ्या मतदारसंघाचा प्रश्न आहे. सर्वात पहिल्यांदा दुर्घटना झाल्यानंतर अर्ध्या तासात मी पोहोचलो तिथे, 3 तास तिथे होतो. त्यामुळे याच्याबद्दल सविस्तर माहिती मला द्यायची आहे. त्याच्यामुळे सविस्तर चर्चा याच्याबद्दल झाली पाहिजे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामगारांचा आक्रोश होता अध्यक्ष महोदय. ज्या पद्धतीनं कामगारामध्ये तिथे त्या कामगारांची पिळवणूक केली जाते त्याच्याबद्दलचे प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. आणि ज्या पद्धतीने राज्य शासनाने 5 लाख रुपये जाहीर केले, कंपनीने 20 लाख रुपये जाहीर केले, 20 लाख रुपयामध्ये बिचारे 9 लोक मेलेत, एकाला 20-20 लाख रुपये देऊन कंपनी याच्यातून या अशा पद्धतीनं पळवाट काढू शकत नाही. त्यामुळे या कामगारांना, प्रति कामगारांना 50 लाख रुपये त्या कंपनी, सोलर कंपनीने दिले पाहिजे. पण याच्या बाबतीत सविस्तर चर्चा, सविस्तर.
ठीक आहे.